हाय, हॅलो, नमस्कार. मी House wife kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ खूप लेट होतो तो पण सोनूच्या चॅनलला. तर साडी वगैरे घातली आणि रील्स थोड्याशा बनवल्या. तर ह्या रील्सचं एडिटिंग करणं बाकी, तरी पण थोडंसं तुम्हाला दाखवते. तुम्हाला या माझ्या चॅनलला बघायला भेटेलच इन्स्टाच्या. तर बघा, तयार होऊन आम्ही गेलो होतो मंदिरात. तर सोनूला आहे तिच्या मामानं ड्रेस घेतलेला, छान होता, पण इतकं ऊन होतं तर ती नकोच म्हणत होती, घरीच चल म्हणत होती. तिचा पप्पा तिला माझ्याकडे सोडून गेलेलं, हे काय घेऊनच गेलं नव्हतं. त्यांचा साडू त्यांना भेटला, मग साडू संग ते गायब झालं. त्या दिसत असतील तुम्हाला, बघा इकडे आहेत, इकडे नाही आहे. नंतर तुम्हाला दिसेल. तुम्ही सांगा मला तुमचे दाजी कुठे दिसतात. त्या बघा इथे आहेत. कोण कोण यात्रेला आलेलं मला कमेंट करून नक्की सांगा. भरपूर जण आलेले, कारण ते माझ्याकडे बघत होते, पण ॲक्च्युली कोण बोलत नव्हतं. का बोलत नाही हे पण मला माहीत नाही. आणि व्हॉइस ओव्हर करते कारण आवाज येत होता ढोलाचा किंवा गाण्यांचा, पुकारल्याचा, त्यामुळं तर आम्ही पण मध्ये मध्ये लय बडबड केली. त्यामुळं म्हणले चला व्हॉइस ओव्हर करूया. तुम्हाला बोलावं पण भरपूर दिवस ब्लॉग पण येत नाही आहे, त्याचं कारण पण तसंच आहे. माझ्या चॅनलला जाऊन व्हिडिओ बघितला तर तुम्हाला समजेल कारण काय आहे ते. तर पाहिजे अशी यात्रा एन्जॉय करू नाही शकले सोनूमुळं, कारण सोनूनं मला इतका त्रास दिलेला तिथं. त्यात पाऊस पण होता, वारं होतं, लाईट नव्हती. आम्ही गेल्यापासून तर लाईट अजिबात नव्हती. दुपारच्या अर्धा तासभर पण येत नव्हती, 5-5 मिनटाला यायची आणि जायची. त्यामुळे मोबाईलवर चार्जिंग नव्हता आणि जेवढं चार्जिंग केलं आहे ती बॅटरी लावायलाच जायचं की आता मटण वगैरे होतं, त्यामुळं यात्रा होती ना, मग हे सगळं असणारच. त्यासाठी ते लाईट लावून ठेवायचं कंटिन्यू, त्याला चार्जिंग जायचं. मग काही व्हिडिओ शूट केला तर एडिट करायला जमत नव्हतं, कारण 2-2 वाजेपर्यंत आम्ही बोलत बसायचो. आजूबाजूला कालवाच असायचं तर काय एडिटिंग करणार. मी 1-2 वेळा एडिट करायला घेतलं, पण मी एडिट करायला बसले का बाजूनं कोणतरी काय बोलायचं मलाच, मग ते मलाच कसं तरी वाटायचं, म्हणून मी एडिट पण करत नव्हते ब्लॉग. तर असं पाहिजे अशी नाही दाखवायला भेटले तुम्हाला, पण नंतर ना तरी जर अजून कंटिन्यू चॅनल ठेवला तर तुम्हाला नंतर बघायला भेटेल. कारण मीच यात्रेला गेल्यापासून 2 वेळा आरतीला गेले होते, ते पण तुम्ही बघितलं. ही दुसरी आरती असेल माझी. पहिल्यांदा गेलेलो तेव्हा पण अर्ध्या आरतीतनंच घरी आलो, कारण पाऊस यायला लागला, आम्ही भिजतच घरी गेलेलो. आणि ही दुसरी आरती असेल. तर बघा इथं सोनू म्हणतो त्याच्या पप्पाकडे जायचं आहे म्हणून.
तर मंदिरात आलेलो, आता निघालोय घरी. श्रेयस पण आलाय आता. आता जेवण करायचं आणि माघारी यायचं. नाही येत आणि सुकतं पण लगेच लगेच काळं पडतं अगं. पडचिले.
तर पाऊस पडून गेल्यानंतर ना आम्ही 3 वाजले असतील, आम्ही यात्रा बघायला आलो. जो खेळ चालला होता चोरांचा तो बघण्यासाठी आलो. म्हणजे आम्ही चौघंच आलेलो, मी आणि हे आणि दाजी आणि माझी बहीण, आम्ही चौघंच आलेलो. सोनूला एक आणलं होतं आणि तिची एक बारकी मुलगी, मोठी मुलीला घेऊन आलो होतो. असं आम्ही चौघंच आलो होतो. पण सोनू अर्ध्यातनं झोपली, मग तिला घरी लावलं आणि आम्ही दोघंच थांबलो. दाजी आणि हे माझी बहीण पण गेली घरी. आम्ही दोघंच कंटिन्यू होतो. पूर्ण बघितलं कार्यक्रम आणि मगच गेलो, कारण परत न वाटत नाही यायला भेटल नाही भेटल, कारण पहिली यात्रा होती लग्न झाल्यापासून, तेव्हा मी 9 दिवस होते. आता ही माझी दुसरी यात्रा होते, जे की मला 4 दिवसच पाहायला भेटले. त्यातले 2 दिवस गेले, बाकीचे दिवस नाही गेले म्हणूनसाठी. तर त्या बघा ताई आणि दाजी इथं उभे राहिलेले, ते निळ्या साडीवाले. ते मला बोलत होते इकडे या, तर मी गेले आणि हे शूट करत होते बघा. श्रेयस पण आला होता माझ्यासोबत. तर कॅमेरा कसा पकडले बघा, असं ते समजून घ्या. त्यांनी सोनूला पण घेतलेलं, त्यामुळे त्यांना कॅमेरा तर पकडता येत नव्हता. तरी बघा आम्ही तिघं इथं उभं राहिलेलो आणि यांचं शूट घ्यायचं चाललं होतं. आणि सोनू मागत होते आईस्क्रीम, तर त्यांनी तिला आईस्क्रीम घेऊन दिलं, तिला आणि बहिणीच्या मुलीला. तर सोनू इथं झोपलेली होती आणि तिला लावायची होती आम्हाला घरी.
म्हणा की हाय. Cut cut cut. त्याचा एंड करून आलोय बघा. तिथं काही व्हिडिओ काढायला अलाउड नसतंय, त्यामुळे काढला नाही. इतकं गरम होतंय, पाऊस आलेला, तर डबल पाऊस येईल. सोनूला घरीच ठेवलंय. लय गर्दी, आता गर्दी कमी झाली हा. आता हे का मागणं पडत होती. आम्ही घरला चपला घालून आलेलो, पण चप्पल काय अलाउड नव्हती, मग आम्ही अर्ध्यातच काढून ठेवले त्या. तर बघू, आम्ही तिघांनी पण काढलेले, ह्यांनी पण, मी पण आणि श्रेयसनं पण. बघूया पुढं.
8 वाजायला 10 मिनटं कमी येते आणि आम्ही चाललो यात्रेला सोनूला घेऊन. काय हा बघा, काय चालते नाही खाली बघ ये भैया. तिला आम्ही ठेवूनच येणार होतो, पण कशी काय ती आमच्या दिसली हा, लागली माग, म्हणून आलोय तिला घेऊन. हाय ना बाबड्या दुकान.
आधीच खरेदी करायची. चल, शेवट बसवते सगळ्यातनी. चल, इथं घेऊया आधी काहीतरी बेल्ट बेल्ट पोरींना. ते इथं मामानं पैसे दिले तर आणि मामा निघालाय आता भाचीला पैसे देऊन. चला
चला चला, घी पाडल ती.